रामकृष्ण हरी. कीर्तनकार हरिभक्त परायण महादेव महाराज भुजबळ यांनी त्यांच्या वडिलांच्या पुण्यस्मरणानिमित्त दिलेली झाडे ही एक वर्षाची पूर्ण झालेली असून त्याची वाढ पूर्णपणे झालेली आहे. त्यामध्ये आंबा, फणस, सीताफळ, जांभूळ इत्यादी प्रकारची झाडे असून एकूण झाडांची संख्या 30 आहे. मौजे मुगवडे येथील मृदुंगवादक जमदाडे यांच्या बांधावरती महाराजांनी स्वतः वृक्षारोपण केलेले असून झाडे व्यवस्थित आलेली आहेत. 2024मध्ये झालेल्या पुण्यस्मरणाच्या दिवशी दिलेले वृक्ष असून त्याची लागवड आज लगेचच ताबडतोब करण्यात येऊन हा आंबा महाराजांनी 2023मध्ये स्वतःच्या हस्ताने लावलेला असून त्याची वाढ पूर्णपणे झालेली आहे. रामकृष्ण हरी.